तर तीन तीन महिने झालेत आमची नियुक्ती होऊन बी एम सीला, परंतु तीन महिन्यामध्ये आमचं फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच झालेलं आहे. त्यानंतर आमचं समुपदेशनही झालेलं नाही आहे आणि आम्ही जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहेत बी एम सीसाठी ते खूप लांब दुसऱ्या जिल्ह्यातून पण नियुक्त झालेले आहेत. आणि मग आता जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतोय, त्याच्यामुळे सगळ्या कॅन्डिडेट्सला खूप प्रॉब्लेम होणार आहे इकडे येऊन राहणं आणि मेडिकल वगैरे करणं. आमची एकच रिक्वेस्ट आहे बी एम सीला की आमचं मेडिकल व्हेरिफि मेडिकल जे आहे ते नंतर करावं, आधी आम्हाला शाळा अलॉट कराव्या आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे जॉईन झाल्यानंतर आम्हाला पंधरा जूनच्या आधी नियुक्ती द्यावी आणि आम्ही जॉईन झाल्यानंतर आमचं मेडिकल व्हेरिफिकेशन करावं.
सामान्य अभियोग्यता धारक आहे. बीएमसीला नियुक्ती होऊन पण अजूनही आम्हाला नियुक्तीपत्र मिळालेलं नाहीये. आमची मुलं लहान आहेत, आम्हाला मुलांच्या शाळा शोधायच्या आहेत, आम्हाला स्वतःला ज्यांना इथे स्थलांतरित व्हायचं आहे त्यांना इथे रूम शोधण्याचा प्रश्न आहे. काही जणांचं वयोमर्यादा उलटायला आलेली आहे, त्यांचाही प्रश्न आहे. असे खूप सारे प्रश्न आहेत. तर ऍटलीस्ट आम्हाला आमच्या शाळेचं नियुक्त्या मिळाव्या, आम्हाला लोकेशन कळलं की आमचे बाकीचे बरेचसे कामं आम्ही करू शकतो. त्यामुळे एक माझी विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर आमचं समुपदेशन व्हावं, कारण बऱ्यापैकी जिल्हा परिषदांचं समुपदेशन झालेलं आहे. आता फक्त बीएमसी एक असं राहिलंय की आम्हाला अजून काही अपडेट मिळत नाहीये. ना त्यांनी व्हेरीफाईड ग्रुप बनवलाय, ना आम्हाला पात्र अपात्र कळलेलं आहे. ज्यांचे ज्यांचे काही काही प्रॉब्लेम आहेत ते सगळं आम्ही सगळे वाट बघतोय की कधी आम्हाला बीएमसी कडून एखादी नोटीस येईल, पण अजून काहीही कळलेलं नाहीये. तर आता खूप कमी दिवस शिल्लक आहे शाळा सुरू व्हायला. नवीन शैक्षणिक वर्षात आम्हाला लवकरात लवकर नियुक्त्या द्याव्या, त्यासाठी पटकन आमचं समुपदेशन व्हायला हवं. एक काही दिवसाच्या आतच आमचं समुपदेशन व्हावं ही आमची विनंती आहे. Thank you.
मी अनिल रुकडे, आपलं अभियोग्यता धारक आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास सातशे अठ्ठ्याण्णव शिक्षकांची अभियोग्यता धारक म्हणून इथे शिक्षक पदासाठी निव निवड झालेली आहे. निवड यादी आठ मला वाटतं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लागली आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जवळपास मला वाटतं पाच तारखेपासून तर बारा तारखेपर्यंतचा मार्च महिन्याचा वेळ दिला होता आणि त्याच्यानंतरही जवळपास दोन महिने उलटूनही पुढील कुठलीही कारवाई झालेली नाही. तर जे कोणी पात्र अपात्र, कोणाचे डॉक्युमेंट क्लिअर काही अडचणी असतील तेही अजूनपर्यंत कळालेलं नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांना तीन ते चारदा भेट झालेली आहे आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे हेच आहे की आयुक्त साहेबांची सही बाकी आहे किंवा ए एस ए एम सी अधिकाऱ्यांची सही बाकी आहे. तर आमचं हे सर्व जे अभियोग्यताधारक आपल्याला दिसत आहेत तर हे लांबून हिंगोली, कोणी परभणी, कोणी जालना, कोणी लातूर, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ अशा लांबून लांबून सर्व शिक्षक आपल्याकडे आले आणि या सर्वांची अडचण हेच आहे की यांना जवळपास जून महिन्यात आपल्याकडे पावसाळा चालू होतो आणि या सर्व लोकांचं मुलांचं ॲडमिशन, यांची शाळा बघणं, यांना रूम बघणं, आणि लवकरात लवकर जर आपलं पंधरा जूनपर्यंत जर यांना सर्वांना शाळा क्लेरिफाय झाली असती की आपली शाळा कुठे, तर यांना रूम आणि त्यांच्या मुलांचं शिक्षणाची साठी शाळा योग्यरीत्याने भेटली असती. तर मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर समुपदेशन करून सदर सर्व अभियोग्यताधारकांना त्यांची शाळा अलॉट करावी.